वेपर्स तळून झाले आणि पांढरे पण झाले वेपर्स. बघा, तुम्हाला दाखवते, एकदम असे खुसखुशीत वेपर्स झालेत. तर केक ठेवून 8 मिनटं झालेत आणि गोलूचा कालवा चाललाय, केक का होईना म्हणून अजून रडायला लागलाय, केक पाहिजे खायला. 2:08ला मी केक ठेवला होता करायला, तर 20 मिनिटाला कमी अजून 2 मिनटं आहेत, तर केक झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते केक. आता केक सगळा थंड झाला आहे बघा, एकदम असा सॉफ्ट झाला आहे आणि याच्या लेयर्स सुटलेत कडाच्या. नाही निघाला. <laughs> आता केक निघालेला आहे आणि केकचा आकार बघा कसा झालाय, एका बाजूला वर गेलेला, एका बाजूला खाली आलाय. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सोमवार आहे आणि काल रविवारी मी कासेगावला आले विट्यावरून. तर काल अभिज्ञा म्हणत होती की मला विट्यात राहायचं आहे पप्पांजवळ, पण घरात कोण नसतं आणि पप्पा म्हणले नको तिला ठेवू आत्ताशी, तर नंतर अष्टमीला आल्यावर ठेवून जा. तर मी तिला घेऊन आले आणि तर तिनं काय सांगितलं मला की म्हटली मला जर तू केक करून दिला तरच मी कासेगावला येणार, तर येणार नाही. म्हणून आज तिला केक करायचा आहे. तर ओरिओ बिस्किटचा केक करणार आहे मी आणि काय काय साहित्य घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. तेल तापवून घेतलं आहे भरपूर आणि गॅस बारीक केला आहे बघा. वेपर्स नेहमी बारीक गॅसवर तळायचे. तर आता मी एवढे वेपर्स टाकते, बघूया आता. तर वेपर्स तर झाले, वेपर्स तळून झाले आणि पांढरे पण झाले वेपर्स बघा. गोल्याची गडबड किती चालल्या बघा. आणि तुम्हाला आहे का व्हिडिओ करायचा म्हणलं की काय तर करते, तर तुम्हाला दाखवते एकदम असे खुसखुशीत वेपर्स झालेत. तर सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवले वेपर्स करायची, त्यामुळं का आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त तळून दाखवलेत मी. तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि वेपर्स करा, एकदम चांगले होते वेपर्स. पिल्लू तुला आवडलं? ह्या पिल्लूला विचारूया आवडलं का. ह्या पिल्लूनं काय तर खाल्लंय आधीच. आवडलं का? तर इथं ओरिओ बिस्किट मी घेतलेला आहे, क्रीम काढल्या आणि इकडं क्रीम बाजूला काढलेलं आहे. एक बिस्किट ठेवले मला गार्निशिंग करायसाठी आणि याच्यामध्ये साखर टाकून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. आता मिक्सरमध्ये साखर आणि बिस्किट बारीक करून घेतले, तर या पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. तर एका भांड्यामध्ये मी हे काढते. तर आता मी जे बारीक केलेले बिस्किट आहेत त्याच्यामध्ये सोडा टाकणार आहे आणि बिस्किटाच्या मापानं मी एकदम थोडासा सोडा घेतलेला आहे आणि चांगला येतोय. खाऊ नको, सोडा आहे ते.
आता आपण यात दूध घालायला लागले आहे. केक बनवायचं म्हणून केकला दूध लागतं. सगळं घे के काशीच के.
लय दूध झालं बघ.
नाही.
मी दूध पिणार नाही. बिस्किटचं दूध पिणार नाही. दे.
तर हे मिश्रण जरा पातळ झाले, ह्याला दम नाही केक होईपर्यंत सुद्धा. तर आता बिस्किट पुडा आणायला पाठवले अभिज्ञाला मी. त्या अभिज्ञा बिस्किट पुडा आणते. थांब जरा आता, आता खाऊ नको हा. आता हे केक झाल्यावर खाऊया.
खाना.
आता केकचं बॅटर तयार झाले आणि बघा या पद्धतीनं. मग असे लई पातळ झालं. तर आता हे स्टँड आहे, तर हे स्टँड मी पातेल्यात ठेवते आणि पातेला मी गरम करून घेतलेलं आहे. बघा, गॅस बारीक केला आहे आता. तर हे मिश्रण याच्यामध्ये घालूया. तर बघा किती इझिली पडतंय मिश्रण. जास्त घट्ट नाही करायचं, जास्त पातळ नाही करायचं. आणि गोलून लगे हात घातलाय बघा मध्ये. मिश्रण सगळं ह्याच्यामध्ये ओतलंय आणि आपल्या सगळ्यातले बबल काढून घ्यायचेत. तर बबल मी काढलेत आणि आता हे आपण याच्यामध्ये झाकून ठेवूया.
तिथे सर.
तर सगळ्यात पहिलं हे स्टँड आहे ते नीट करते. तिरकं झालं तर मग केक पण आपला वाकडा तिकडा होईल कसा पण. तर आता हे केक ठेवला आहे त्यामध्ये, आता आपण ह्याच्यात झाकून ठेवूया. झाकण ताट.
आई करून घ्यायला लागले.
बिस्किट गार्निशिंग करायला ठेवले. गोलू, ऐकत जरा. तर आता ही क्रीम आहे ना, ती केक झाल्यानंतर ह्या क्रीमचं काम आहे, तर मी बाजूला ठेवते ना, तर केक होईपर्यंत क्रीम सगळी गायब व्हायची. ते ठेवते क्रीम. आणि बघा ते भांडं सुद्धा खरडून खायचंय. अगं त्याला पण दे की थोडं घे. तू ते तू खा आणि मग त्याला राहिलेलं थोडं दे. अर्ध तू खा आणि अर्ध त्याला दे. हां, मधला केकचं भांडं सुद्धा ते कच्चं सुद्धा त्यांना खायचं आहे का ते बिस्किट आहे म्हणून. त्याचा हा किती वाजले त्याबरोबर 2 वाजून 8 मिनटं झालेत. तर बरोबर 10 मिनिटांना केक काढणार आहे, कारण की बॅटर थोडंच आहे, त्यामुळं 10 मिनिटांना केक काढायचा. आणि इकडे बघा कसं चाललंय. द्या आता अभिज्ञा. बास की आता खाल्लं किती दे त्याला दर. सगळं नाही खाल्लं आहे त्यात. तर मी मागच्या वर्षी रवा केक केलेला आणि तो केक सगळा बिघडला होता. मी व्हिडिओ पण शेअर केला आहे सगळ्यांबरोबर. तर त्यानंतर माझं धाडस झालंच नाही की केक करायचा, पण अभिज्ञालाच मागायला लागली होती केक खायचा आहे, केक खायचा आहे म्हणून केक केला आहे आजचा. आणि केकमध्ये बेकिंग सोडा घातला नाही, तर इनो पण घातला नाही, फक्त घातला आहे खाण्याचा सोडा, तो पण थोडासा घातलेला आहे कारण केक फुगण्यासाठी. तर आता चव कशी लागत्या, काय होतंय ते तर अभिज्ञा सांगणार आहे टेस्ट करून, कारण माझा उपवास आहे आज, तर मी काय खाणार नाही. तर चला आता केक झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं झालं आहे केक. तर केक ठेवून 8 मिनटं झालेत आणि गोलूचा कालवा चाललाय केक का होईना म्हणून, अजून रडायला लागलाय केक पाहिजे खायला. आणि वाडगं तर बघा केकचं भांडं बघा त्यानं कसं पाक पुसून चाटून पुसून खाल्लंय आणि नाकाला पण लावलंय. कसं आहे?
कशासाठी रड?
केक पाहिजे म्हणून रडतोय ना?
नाही.
मग कशासाठी रडतोय?
जेम्स खायचे ते अक्को.
होय.
मला द्यायचंच नाही, मला एकच द्यायचं.
जेम्स केकवर.
केक ठेवा, केक पण लय सगळा खायचं, मला काहीच नाही द्यायचं.
कसं आहे लटांगण?
लटांग लटांग.
जेम्स केकवर टाकायला आणले ते आणि केक केक झाले का बघूया आपण. ये. तर आता 8 मिनटं झालेत केक ठेवून आणि बघूया. तर चांगला व्हायला लागलाय केक, बघा फुगायला लागलाय. अजून थोडा वेळ ठेवायला लागणार आहे. अजून 8 मिनटं ठेवूया आपण. अरे बाप गेल्यावर शिजत नाही चांगला. बघ व्हायला लागलाय केक. चला आता 2:25 झालेत आणि 2:08 वाजता, 2:08ला मी केक ठेवला होता करायला. तर 20 मिनटाला कमी अजून 2 मिनटं आहेत, तर केक झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते केक. मी बघितला मगाशी, तरी पण तुम्हाला दाखवते कसं आहे. चाकू असा कोरडा आला नाही, केक झालेला असतोय. तर आपण हे बाजूला काढूया, कापडात काढते सांडशीनं नाही तर. थांब जरा. आता हे गरम आहे बरं का, गार झाल्याशिवाय काढायचं नाही. आणि केक तुम्ही बघू शकताय कसा कडने सुटलाय, आहे का? सुटलाय कडने सगळा केक. आता हा थंड झाल्याशिवाय मी काढणार नाही आणि तुम्ही दोघांनी पण गपचूप बसायचं थंड होईपर्यंत. थांब जरा. केक आहे केक. ही गार, ही थंड झालं नाही मग व्यवस्थित निघतंय. मग आपण पुढची प्रोसेस चालू करूया क्रीमची.
आणि जेम्स.
काय झालंय माहिती आहे का, केक तर चांगला झालेला दिसतोय, पण तुम्हाला केक ठेवतानाच म्हणलं होतं तिरकं झालंय ते भांडं, आतलं स्टँड होतं ते तिरकं बसलंय. तिरकं बसलं तर केक एकसारखा होणार नाही. तर ते सरळ केलं तरी पण तिरकं झालं. आणि गोल्याचं कसं चाललंय बघा, कट्ट्यावर बसलाय बघा आणि वरनं सगळं खाली भांडी फेकायला लागलाय.
का बाबा?
तर तो केक तिरका बसल्यामुळं एका बाजूला फुगलाय आणि एका बाजूला पसरट झालाय. तर आता तसंच मी त्यावर क्रीम टाकणार आणि पोरांना देणार आहे खायला आणि मी माझी कामं करणार आहे. तिला अजून भांडी पडल्यात घासायची.
जेम्स टाकणार, तुझ्या वरती ओरिओ टाकणार आहे. मी कशी दिसते घंटाडी, तुम्हाला दिसते का?
होय, तुला भारी दिसतोय. होय, गोल्या सगळ्या नाकाला लावलाय.
केक.
केक लावलाय, केकचं बॅटर लावलंय नाकाला सगळ्या आणि मी लय भारी दिसतोय.
मी पण लय घंटाडी दिसते. मी पण घंटाडी दिसते.
काय?
तू लय चांगली दिसते.
मी आवरले, तुम्ही आवरले का? आता केक सगळा थंड झालाय बघा, एकदम असा सॉफ्ट झालाय आणि याच्या लेयर्स सुटलेत कडाच्या. हा, हात लावू नको. तर आता मी हा केक काढते, तसं झाकून ठेवायचं. सोड, नाही निघाला. <laughs> तर अजून थोडा गरम आहे केक, त्यामुळं काही निघना.
आता या केकचं काय होतंय कोणास ठाऊक. तर ही दोघं तर बसलं असं केक खायसाठी आणि केक तर काही निघाणं झालंय. आता केक निघलेला आहे आणि केकचा आकार बघा कसा झालाय. एका बाजूला वर गेलेला, एका बाजूला खाली आलाय. तर तुम्हाला ए थांब जरा दादा, तर दाखवते. मस्त झालेला आहे, एकदम भारी असा केक झालेला आहे आपला ओरिओ बिस्किटचा. आणि इथून थोडासा एक नाही तुटलेला आहे. तर मी इथं पाणी तापत ठेवलेलं आहे, कारण की मला केकवर ही क्रीम टाकायची आहे. तर ही क्रीम वितळणार आहे मी. तर वितळून आता केकवर गार्निशिंग केल्यानंतर तुम्हाला सगळा फायनल लुक दाखवते केकचा. आता केक करून झाला आहे आणि केकला गार्निशिंग पण मी केलेलं आहे. तर बघा कशा पद्धतीने मी गार्निशिंग केलं आहे. आता अभिज्ञा केक कापणार आहे आणि केकची जाडी बघा केवढी झाली आणि इकडून एका बाजूला सगळा चपटा झालाय केक. तर चला चाकू घ्या. इथं बस.
हॅपी बर्थडे करायचं. Happy birthday करायचं.
Happy birthday to you, happy birthday to you. दाखव कसा झालाय केक. नको मला, उपवास आहे माझा. तर तुम्हाला केकचा एक पीस दाखवते मी काढून. खावा गोळ्या सगळ्या खावा. तर किती मस्त झालाय बघा केक. सोडा फक्त घालून, फक्त सोडा घालून केलेला केक आहे हा. बेकिंग सोडा म्हणजे आपलं खाण्यातलं जे भज्या आपण करतो तेव्हा सोडा घालतो का नाही, तो केलेला, तो सोडा घालून केलाय. आणि तुम्हाला आवडला ना? दोघांना पण आवडलाय. चला आता कट करा सगळ्यांनी आणि एक एक पीस खाऊन टाका.
Happy birthday to you.
त्या दोघांना केक कट करून दिला खायला आणि झालाय. एवढा पण चांगला झाला असं म्हणू शकत नाही, बऱ्यापैकी झालाय चांगला, त्यांना आवडला, खाऊ दे. तर कुठलाही म्हणजे इनो घातला नाही, काय नाही, आपलं साधं सोडा घालून केक केलेला तरी पण चांगला होतोय. मला वाटत होतं काय माहिती आहे का, इनो घातला तर चांगला होतोय किंवा बेकिंग सोडा घातला तर चांगला होतोय केक, पण हा आपला खायचा सोडा घालून पण केक चांगला झाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मला त्या क्रीमचं गार्निशिंग करायचं होतं व्यवस्थित, म्हणजे वितळून क्रीम, पण ती क्रीमच वितळली नाही. क्रीम व्यवस्थित मिक्स झाली नाही, त्यामुळं काय म्हणजे सजावट करता आली नाही केकची. तर असू दे, कसं तर झालं तरी काय खायचंच आहे आपल्याला. तर मुलं खायला लागलेत. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक शेअर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye करा.
बाय.